रामकृष्ण हरी माऊली. तर आता सध्या शेलगाव गावामध्ये येणार आहे निवृत्तीनाथांची पालखी आणि आपण त्याचं थोडंसं फुटेज घेण्यासाठी आलोय. आणि आपल्या बरोबर आहे अतुल, जो की शॉर्ट्स शूटिंग करतोय. आणि आता सध्या आपण आलो आहे भगवान बाबाच्या मंदिरापाशी, जिथून आपण ह्या टेकावरनं अं, पालखीचं आगमनाचं आपण फुटेज घेणार आहे. तर चला घेऊया या ठिकाणाहून फुटेज. काय म्हणून माग घोडा, घोड्यामागे नगारखाना आणि त्यानंतर देवाचा घोडा आणि चोपदार, अशा प्रकारे ही रचना आहे. एक नंबर अं, पालखी. आणि हलगीच्या जयघोषात शेलगावकरांनी पालखीचं स्वागत केलंय आणि नंतर आपले भजनी मंडळ देखील उपस्थित आहे सगळं. आणि चोपदार आणि आता झेंडेकरी यायला लागलेलं इथं.
निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. हो निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. सखया.
अशा प्रकारे पालखी मांडण्यासाठी
त्या प्रसादाची व्यवस्था करायची आहे.
डेकोरेशन आणि एकदम मस्तपैकी केलेलं आहे आणि एकदम सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे.
भाकरी जी असेल ती शाळेमध्ये आणून करायची आहे.
तर पालखीला आता मंदिरात आणण्यासाठी काम चालू आहे. हातावर घ्या खाली. पालखी आतमध्ये श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. महाराज की जय. तर अशा प्रकारे पालखीला आता मंदिरामध्ये ठेवलेलं आहे आणि दर्शनासाठी भरपूर प्रमाणात गर्दी झालेली. पादुका.
तर या ठिकाणी आता प्रवचन चालू झालेलं आहे. आणि गावातून जेवणासाठी हे गोपाळकाल्याचं जेवण असतंय. तर अशा प्रकारे प्रत्येक घरनं आलेली भाजी यात साठवली जाते आणि या ठिकाणी सगळ्या भाकरी मोजून घेतल्या जातात, तिथं नोंद केली जाते आणि कोणत्या घरनं किती भाकरी आल्या त्याची. आणि हे आणि या ठिकाणी प्रत्येक घरची वेगवेगळी भाजी एकत्र करून एकदम मस्त असं गोपाळकाल्याचं जेवण केलं जातं. आणि वारकऱ्यांच्या पायाला जो त्रास होतो त्यासाठी फूट मसाजर केलेलं आहे. तर एकदम असं वारकऱ्यांच्या पायाचा जो त्रास आहे तो कमी होण्यासाठी हे मसाज केले जाते.
करत चालू.
हा. माऊली, तुम्हाला आता फूट मसाज मशीन प्रशासनाने दिली, ग्रामपंचायत दिली, तर तुम्हाला एकंदरीत कसं वाटतंय?
भरला गेला काही संबंध नाही. अशा प्रकार
याच्या शरीर पायाच्या ज्या शरीराचे तळपाय हे चा या मशाजनं मोकळे होते आणि व्यवस्थित वाटतं बा, हे थोडा दुखत नाही काय नाही.
म्हणून आपल्याला त्या सुखाची सोपा मार्ग आहे अवधान ठेवणार.
हे निवृत्ती महाराजांच्या याच्यावर आहे ना चालण्यावर अजिबात दुखत नाही आणि मशीन आणि आमची सुविधा भारी झाली.
अवधान देऊन काय होतं?
तर अशा प्रकारे आपल्या ग्रामपंचायतीने हिरकणी कक्षाची उभारणी केलेली आणि इथं पाळणा महिलांसाठी व्यवस्था पूर्ण प्रमाणे केलेली. तर एकदम सुंदर आणि सॅनिटरी पॅड सुद्धा इथं अवेलेबल करून ठेवलेले आहेत एकदम व्यवस्थितरित्या. आता सध्या सगळे काम उरकून आता मी घराकडे निघण्याच्या तयारीत आहे. तर इथं पालखी आपल्या गावात पोच झालेली आहे.